विद्युत वाहिनीच्या खांबावर काम करत असताना युवकाचा मृत्यू. मूर्तिजापूर मुख्य वीज वाहिनीच्या खांबावर चढून काम करीत असताना अचानक प्रवाह आल्याने शॉक लागून माणा येथील एकोणतीस वर्षीय युवकाचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शहरातील भट्टड लेआउट जवळील तुळशीनगर येथे घडली. मूर्तिजापूर तालुक्यातील माणा येथील आकाश बनसोड हा एकोणतीस वर्षीय युवक वीज वितरण कंपनीच्या कामास कॉन्ट्रॅक्ट पद्धतीने शहरातील भट्टड लेआउट जवळील तुलसीनगर स्थित दुपारपासूनच काम सुरू असल्याने विद्युत खांबावर काम करीत असताना सायंकाळी साडेसहाच्या सुमारास अचानक वाहिनीत विद्युत प्रवाह आल्याने आकाशचा विद्युत खांबावर शॉक लागून जागीच मृत्यू झाला. वीज वितरण कंपनीच्या वतीने पावसाळ्यापूर्वीचे शहरात काम सुरू आहे. यात काही वीज वितरण कंपनीचे कर्मचारी तर कॉन्ट्रॅक्टरचे कर्मचारी कार्यरत आहेत. कुठल्याही ठिकाणी वीज वितरण कंपनीचे काम सुरू असताना मेन ट्रान्सफॉर्मर वरून लाईन बंद करून त्या ट्रान्सफॉर्मर जवळ वीज वितरण कंपनीचा कर्मचारी पूर्ण काम संपेपर्यंत हजर असतो. मात्र आता घडलेल्या घटनेत वीज वितरण कंपनीचा एकच कर्मचारी असल्याने सदर लाईनमन हा ज्या ठिकाणी मुख्य काम सुरू होते त्याच ठिकाणी हजर होता, तर ट्रान्सफॉर्मर जवळ कुठलाही कर्मचारी नव्हता. शासनाच्या नियमानुसार कुठलाही कर्मचारी खांबावर अथवा इतरत्र विद्युतचे काम करीत असल्यास त्यास वीज वितरण कंपनी अथवा कॉन्ट्रॅक्टदार कडून सेफ्टी देणे अनिवार्य असतात. परंतु सदर कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्टदार कडून कुठलेही सेफ्टी न दिल्याने सदर घटना घडली असावी हे नाकारता येत नाही. मात्र या सर्वात आकाशचा कामाचा पहिला दिवसच अखेरचा ठरला असला तरी शहरातील गेल्या महिन्याभरातील ही दुसरी घटना असून वीज वितरण कंपनी ही आपली जिम्मेदारीच नसल्याचे सांगून यातून पळ काढत आहे. मृत आकाश यांच्या नातेवाईकांनी जोपर्यंत जिल्हाधिकारी येथे येऊन योग्य न्याय मिळवून देण्याचे आश्वासित करीत नाहीत तोवर मृतदेह ताब्यात घेणार नसल्याचे सांगण्यात येत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Murtijapur, Akola.